सो हाय हॅलो नमस्कार, मी विद्या आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की माझी करवाचौथची सर्व तयारी मी तुम्हाला दाखवली, की माझं आउटफिट काय आहे, माझं ड्रेसिंग काय, माझी ज्वेलरी हे सर्व दाखवलं. आणि आजचा व्हिडिओसुद्धा त्या संबंधित आहे. तर माझी ज्वेलरी वगैरे आउटफिट सगळं फायनल झालं आणि त्यानंतर आता आज जे आहे ते पूजेचे सामान आणायचं आहे, तसंच थोडेसे skin Care करायचे आहे. तर ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता सकाळी सकाळी आम्ही बाहेर निघालेलो आहे आणि कितीही सामान घेतलं तरी थोडंफार काही ना काही राहतच. मग त्यासाठी मी आता मला मिरी पिन वगैरे घ्यायची होती म्हणून मी ह्या शॉपमध्ये आलेली आहे. तसेच मला अशी राऊंडवाली नथनी घ्यायची होती जी की मला ह्या दुकानात मिळाली आणि आता मी ती पण घेतलेली आहे. तसेच त्यानंतर आलेलो आहे आम्ही खास माझं करवाचौथचं गिफ्ट घ्यायला, जे की मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि जाता जाता आम्ही करवीसुद्धा घेतलेलं आहे, तसेच मिठाईसुद्धा घेतलेली आहे. आणि आता सर्व सामान घेऊन आम्ही घरी जायला निघालेलो आहे. आणि मी आता घरी आलेले आहे आणि पूजेचं सर्व सामान घेतलेलं आहे. त्याच्यामधलं पहिले हेच घेतलेलं आहे, तसेच मी करवा घेतलेला आहे आणि पंत्या पण घेतलेला आहे की कोऱ्या पंत्या लागतात पूजेला त्याच्यासाठी. आणि त्यानंतर मी घेतलेलं आहे थोडंफार सामान, ज्याच्यामध्ये हे आईंसाठी घेतलेलं आहे, कारण की करवाचौथच्या व्रतमध्ये बायना म्हणून आईंना म्हणजे सासूबाईंना साडी वगैरे अशी द्यावं लागते, तर त्याच्याऐवजी मी साडी न घेता ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तसेच त्याच्यावरती मी ही क्रीम घेतलेली आहे आणि एक मिरी पिन वगैरे असं थोडंफार सामान त्यावर घेतलेलं आहे. आणि माझ्यासाठी पण मला टिकल्याचे पॉकेट्स घ्यायचे होते तर मी ते घेतलेले आहे. आणि माझ्यासाठी सुद्धा मी मिरी पिन वगैरे नेल पेंट वगैरे अशा सर्व गोष्टी घेतलेल्या आहे. आणि जसं की मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुम्हाला पूजेचं माझं सामान घ्यायचं, जी shopping आहे ती, तसेच माझं जे रुटीन skin Care आहे किंवा जे मी रेग्युलरली skin Care करते जेव्हा काही फंक्शन्स असतात तेव्हा, तर ते आता तुम्हाला थोड्याच वेळात लगेच दाखवते. तर ते बघण्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अँड हॅलो एव्हरीवन, तर सर्वात आधी मी मस्त छान माझ्या चेहऱ्याला हिमालयाच्या फेस वॉशनी वॉश केलेला आहे. आणि आता यानंतर मी माझ्या फेसचं थोडंसं क्लीनअप करत आहे. तर मी अशा प्रकारे माझा फेस पूर्ण वॉश केलेला आहे. आणि आता मी त्यानंतर सर्वात आधी जे यूज करत आहे ते ॲलोवेरा जेल. तर ॲलोवेरा जेलनी पूर्ण मी माझं चेहऱ्याचं जे क्लीनअप करून घेत आहे. आणि असं मी पूर्ण ॲलोवेरा जेलनी माझ्या पूर्ण फेसची थोडीफार मसाज करत आहे आणि पूर्ण चेहऱ्यावर असं ते अप्लाय करून पूर्ण चेहरा क्लीन करत आहे. थोडं चेहऱ्याला क्लीन केल्यानंतर कॉटनने पूर्ण हे जे फेस आहे हा पूर्ण पुसून घेत आहे. हे जे जेल आहे ते पुसून घेत आहे.
आणि चेहऱ्यावर जसं की मी आता पूर्ण चेहरा असा क्लीन केल्यानंतर चेहरा खूप सॉफ्ट झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता की कसं पूर्ण टॅन जे आहे ते निघत आहे. तर डेली रुटीनमध्ये आपल्याला आपल्या चेहऱ्याकडे एवढं लक्ष देता येत नाही, तर अधूनमधून असं काही फेस्टिवल असेल तर घरच्या घरी ॲटलिस्ट एवढं तरी क्लीनअप आपण नक्कीच करू शकतो, जेणेकरून फेस स्किनची थोडीशी केअर पण होते आणि सुद्धा प्रोग्रॅमिंगमध्ये किंवा फेस्टिवलला आपल्या चेहऱ्याला ग्लो पण येतो. तर दरवेळेस पार्लरमध्ये जाणं हे काही शक्य नसतं, तर घरच्या घरी नक्कीच असे क्रीम आणून घेतले तर आपण करू शकतो. आणि हिमालयाचं जे प्रोडक्ट आहे ते बेस्ट आहे, because त्याचा साईड इफेक्ट होत नाही आणि ते चांगला ग्लो पण देतं. तर आता मी ॲलोवेरा जेल अप्लाय केल्यानंतर मी आता स्क्रब करायचं आहे आणि स्क्रबसाठी सुद्धा मी हिमालयाचं यूज करत आहे. तर आता हिमालयाचं स्क्रब मी अप्लाय करून घेत आहे माझ्या फेसवर. आणि आता स्क्रबने सुद्धा मी मसाज करत आहे. तर जेव्हा पण आपण स्क्रबिंग करतो तर तेव्हा फक्त टिप ऑफ फिंगरनेच मसाज करावा लागतो. आणि मोस्टली नोजजवळ ब्लॅकेट्स असतात आणि चेनजवळ, तर इथे जास्त स्क्रब वगैरे करून घ्यायचं आहे. आणि मी आता स्क्रबची अशी चांगली मसाज करून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी आता याच्यावरती स्टीम घेणार आहे, जेणेकरून ते जे पोर्स ओपन झालेले आहे त्याच्यासुद्धा टॅन निघेल, प्लस माझे ब्लॅकेट्स वगैरे सगळे ते निघून जातील. तर त्याच्यासाठी मी मस्त आता स्टीम घेत आहे. तर असं हे स्क्रब पूर्ण मी असं मसाज केलेले आहे, जेणेकरून माझ्या त्या पूर्ण स्किनमध्ये असं जिरला गेलेलं आहे. आणि जसं की सुरुवातीला एकदम व्हाईट असं क्रीम दिसत होतं ते पूर्ण आता फेसमध्ये ब्लेंड झालेलं आहे. आणि आता यानंतर मी याच्यावरती स्टीम घेणार आहे. आणि आता स्टीम घेण्यासाठी मी आता वेपोरायझर यूज करत आहे. तर तुमच्याकडे जर वेपोरायझर नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्याचीसुद्धा वाफ घेऊ शकता. माझ्याकडे वेपोरायझर आहे म्हणून मी आता त्याच्याने स्टीम घेत आहे.
आणि अशा प्रकारे थोड्याच वेळ अशी स्टीम घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला थोडाफार असं घाम येईल. आणि त्यानंतर जास्त पण स्टीम घेतल्याने आपला चेहरा जो आहे तो खूप ड्राय होतो, त्यामुळे थोड्याफारच प्रमाणात असं स्टीम घ्यायची आहे, जेणेकरून फक्त आपले जे पोर्स असतील ते ओपन होईल. आणि अशा प्रकारे मी पण आता स्टीम माझी करून झालेली आहे. आणि आता माझ्याकडे जे ब्लॅकहेड्स रिमूव्हर पिन आहे त्याने मी सर्व जे ब्लॅकहेड्स आहे नोजवरचे, चीनवरचे ते क्लीन करून घेत आहे.
आता स्टीम करून झाल्यानंतर माझ्याकडे जे पिन आहे ब्लॅकहेड्स रिमूव्हरची, त्या पिनने मी आता पूर्ण ब्लॅकहेड्स जे आहे नोजवरचे ते काढत आहे. तर ब्लॅकहेड्स तर नाही, पण मला थोडेसे असे व्हाईट स्पोर इथे आहे नोजजवळ, तर ते पूर्ण आता याच्याने क्लीन होत आहे. आणि आता थोड्याफार प्रमाणात माझे जे पोर्स आहे किंवा जे व्हाईट हेड्स आहे ते पूर्ण निघालेले आहे. आणि जास्त पण मी याला पिन करत नाही आहे किंवा जास्त पण याला पिनअप म्हणजे खूप असा जोर लावून प्रेस करून जर केलं तर त्याचे असे डाग पडतात आणि नंतर होल होल होतात. तर त्यामुळे मी आता याला फक्त स्लाइटली असं प्रेस करून जेवढे निघत आहेत तेवढेच त्याचे जे व्हाईट ते काढून घेत आहे. आणि आता जसं की माझ्या नाकावर थोडेफार असे ते लागत होते, ते आता काहीच लागत नाही. पूर्ण जे नाकावरचे जे व्हाईट हेड्स आहे ते पूर्ण क्लिअर झालेले आहे. त्यानंतर मी ओल्या कॉटनने पूर्ण फेस जो आहे तो फेस पूर्ण पुसून घेत आहे. तर स्क्रब आणि असं क्लीन केल्यानंतर फेस वॉश केला तरी चालतो. मी आता फक्त जस्ट असं पुसून घेत आहे. आणि थोडाफार हा चेहरा हा मॉइस्टच ठेवायचा आहे, कारण की यानंतर आता फेस पॅक अप्लाय करायचं आहे मला. तर स्क्रब आणि फेस पॅक असे दोनच हिमालयाचे प्रोडक्ट मी आणलेले आहे माझ्या नेहमी स्किन केअरसाठी. तर आता माझा स्क्रबिंग झालेला आहे आणि त्यानंतर मी आता फेस पॅक जे आहे हिमालयाचंच ते अप्लाय करत आहे. तर फेस पॅकसाठी नेहमी चेहरा असं थोडंसं मॉइस्टच ठेवायचं आहे. आणि आता हे मॉइस्ट फेसवरती पूर्ण फेस पॅक अप्लाय करायचा आहे. आणि अशा प्रकारे मी पूर्ण फेस पॅक माझ्या चेहऱ्याला अप्लाय केलेला आहे. आणि आता मी 10 मिनटं याचा वेट करणार आहे ड्राय होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला फेस वॉश केल्यानंतर माझं जे क्लीनअपचं जे लुक आहे किंवा माझं क्लीनअप कसं झालेलं आहे ते सर्व दाखवते, त्यासाठी नक्कीच स्टे ट्यून.
आणि अशा प्रकारे माझा फेसचा क्लीनअप झालेला आहे आणि खूप सॉफ्ट असा माझा फेस झालेला आहे.
आणि तुम्ही पण जर घाई गडबडमध्ये पार्लरमध्ये जाऊ शकत नाही तर असे हिमालयाच्या प्रोडक्टनी असं तुमचं स्किन केअर करू शकता. आणि आता असा होता आमचा आजचा व्हिडिओ, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला एक दिवसाची माझी तयारी दाखवलेली आहे. आणि आता उद्या करवाचौथचं व्रतचे पूर्ण जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला मी नक्कीच शेअर करेल. तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, bye.